पहिली चढाई अस्तित्वाची चढाई करणार नवतरुण कारावी संघाचा घरचा साज मिथुन मोकल. सप्त हिंद केसरी म्हणावा लागेल या खेळाडूला. विजयाचा शिलेदार कोण होणार? आणि पहिल्या चढाई घणाघाती हल्ला संदेश पाटील कणे यांच्याकडून ऑफर आहे. जर आपण एका चढाईत 3 गुण प्राप्त केले तर 500 रुपयाचं पारितोषिक कारावी संघासाठी असेल. आणि चढाईचं धुरा ज्याच्या खांद्यावर असा समाधान मोरे चढाई करतोय. रेडर बाद, त्याला प्रतिउत्तर देणार अर्थातच राहुल मोकल. हा वेग आणि या वेगाने सुद्धा घणाघाती हल्ला चढवला. वीज कडाडली जाणार आणि गुणांचा पाऊस सुद्धा पडणार याच मैदानावर हा अंतिम सामना. हे दर्जेदार आयोजन, धाडसी निर्णय घ्यावे लागतील खेळाडूंना. उभा टाकलाय रोहित मोकल आणि थांबवलं गेलं या खेळाडूला. बुचकुल्यात पडतोय काही मिनिटातच, अर्थातच पांडबादेवी रायवाडी. हा कबड्डीचा घुमारा घुमतोय. तुफानी वेग बघून भल्या भल्यांना सुद्धा घाम फुटला असेल, परंतु मिथुन मोकलला सुद्धा थांबवलंय. जोरदार टाळे होऊन जाऊ द्या विराज राणे. ही अभेद भिंत मात्र थांबवून ठेवतोय मिथुन मोकल याला. त्याला प्रतिउत्तर पुन्हा एकदा पांडवादेवी रायवाडी. तर आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, तलवारीशी लगीन लागलं जडली येते प्रीत. लाख संकटे झेलून घे अशी पहाडी छाती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कोणाची भीती. तर काय घडेल या मैदानावर? हा थाट कोणाचा याच मैदानावर पाहायला मिळेल. आक्रमकता सिद्ध करावी लागेल.
निराग शांतता. रणभूमीवर आग फेकतो जणू तोफेचा गोला, शत्रूलाही धडकी भरवतो हा शिवबांचा मावला. महाराष्ट्र भूमीत जन्म घेतला अभिमान उरी आगला, शिवचरणावर निष्ठा अर्पितो हा शिवबांचा मावला. उपस्थित सर्व जिजाऊंच्या लेकीना, शिवरायांच्या मावळ्यांनी, शंभू राजांच्या छाव्यांना माझा मनस्वी आभार आणि मानाचा मुजरा. जवळजवळ या स्पर्धेला 12 तास पूर्ण होत आहेत. अशी ही दिग्गज स्पर्धा या पालघर नगरीत संपुष्टात येते, या यशाकडे वाटचाल आणि मात्र चला चला वक्त नूर को बेनूर बना देता है, वक्त फकीर को हुजूर बना देता है. वक्त की कदर करो ये बंदे, वक्त कोयलों को भी कोहिनूर बना देता है. लाजवाब टिपलाय संकेत बनकर याला एक गुण मात्र.
तर बघूया, होते पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. चला चला सामना चालू करा. चला विराज राणे, चला सामनाधिकारी सामना चालू करून घ्या, आता विलंब नको. चला बाकी बसून घ्या. चढाई करतोय कारावीच्या प्रांगणात पांडबादेवी रायवाडी संघाचा हा 9 नंबरचा खेळाडू. विजयाचा अहंकार, कानावर नाद ऐकू येणार. रोहित मोकल उभा टाकलाय आणि मात्र एकी जबल पाहायला मिळालं. आणि लोण्याचा बोजा पडतोय पांडबादेवी रायवाडी संघावर, परंतु हा सामना बदलेल, कारण रायवाडी संघ माघार घेणारा संघ नव्हे. काय घडतोय काय बिघडतोय, यशाकडे वाटचाल करत असताना समाधान मोरे पूर्ण दारोमदार.
दादा.
जबरदस्त कंट्रोल दोन्ही संघांकडून पाहायला मिळेल आणि चढाईची धुरा समाधान मोरे ऑनलाईन. कारावीच्या प्रांगणात गुणांसाठी सैरा वैरा धावतोय, उभा टाकलाय मात्र निश्चितच दोन गुण. कोपरा रक्षक दोन्ही दर्शन आणि अथर्व. मध्यांतर होतोय, पूर्वार्ध होतोय. शुभम मोकल या हंगामात आपण मात्र खेळताना कुठे आम्हाला दिसलेले नाहीये तो. 10-5, 5-10, 5 गुणांची आघाडी नवतरुण कारावी संघाकडे आहे. आता मात्र उत्तरार्ध चालू होतोय. पंचांचा आवाज सुद्धा बसलेला दिसतोय. चला पुन्हा एकदा यशाकडे वाटचाल करत असताना संदेश. हो हो हो, चला ऍडव्हान्स टॅकल लावण्याचा प्रयत्न रोहित मोकलचा फसतोय. पुन्हा एकदा अंदाज कोणी आता लावू नका हो, कारण अंतिम विजेते पद कुणाच्या नावावर हे कोणी सांगू शकत नाही. मिथुन मोकल चढाईसाठी प्रेक्षक राजा ही स्पर्धा पाहण्यासाठी तब्बल 12 तास आपण येथे उपस्थित राहिलात आणि या स्पर्धेची शोभा पण वाढवलेली आहे. दिवसा उजेडी इथे आला असाल, आता दिवसा उजेडी घरी जाणार आहात. आपला प्रवास सुखकर हो. आयोजकांनी ही आयोजलेली स्पर्धा लाजवाब आहे. बबन म्हात्रे सुद्धा खुश झाला असेल, कोणत्याच प्रकारचा गालबोट न लागता ही स्पर्धा पण यशाकडे वाटचाल करत आहात. जिल्ह्यातील जवळ जवळ यश. हो हो, काय क्षेत्ररक्षण, मध्य रेषा भेदत असताना रोखला गेला मिथुन मोकलचा वारू. पाठी राख्यांच्या डोळ्यात. 10-8. वेल बदलायला वेल लागत नाहीये. त्याचं ज्वलंत आणि जिवंत उदाहरण तुम्ही पाहत आहात. नाजूक आघाडी मैदानात. हो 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 हो, निसटला जाल्यातून मासा. 9-11. ओ हो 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 हो, आणि लोण्याचा बोजा पडतोय कारावी संघावर. ईट का जवाब पत्थर से, असा हा दर्जेदार सामना. 13 कारावी, सॉरी 13 पांडबादेवी रायवाडी. शेवटची 4 मिनिटं पंचांचा इशारा येतो. एक गुण संकेत बनकर याला टिपला गेलाय. गुणफलक कारावी 12, पांडवादेवी रायवाडी 13. एक गुणांची नाम मात्र आघाडी आहे. हो हो, पुन्हा एकदा रोहित मोकलला टिपलाय. आज समाधान मोरे ऑनलाईन जबरदस्त चढाया केलेल्या आहे.
रेडर बाद, नजर हटी दुर्घटना घटी. हा ओव्हर कॉन्फिडन्स म्हणावा का, कारण तेवढ्याच वेगाने आपल्या मैदानात आपल्या प्रांगणात येणं होतं, परंतु मात्र समोरच्यानी त्याचाच फायदा उठवला आणि हल्ला चढवला तो नवतरुण कारावी संघावर. मी म्हटलं की काही होऊ शकतं, अंदाज कोणी लावू नका. आता मात्र गुणफलक झगमगतोय रायवाडी संघाकडे. सामनाधिकारी के जी मते सडा जरा मागे घेतले रसिक वर्ग तर बरं होईल, कारण आता सामना अतितटीचा होईल. 12-15. पुन्हा एकदा समाधान ऑनलाईन मैदानात. शेवटच्या 3 मिनिटं बाकी आणि आघाडी निश्चितच पांडबादेवी रायवाडी संघाकडे 3 गुणांची आहे. 12-15. रसिक वर्ग पण जरा मागे जातोय, 2 पावलं पुन्हा पुढे येतोय. धन्यवाद. ही आवड आहे कबड्डीची. राहुल मोकल पूर्ण दारोमदार ज्याच्या खांद्यावर आहे, वारंवार चढाया करतोय समाधान. 12-15 हा गुणफलक मात्र स्तब्ध झाला, स्थिर झालाय. राज पाटील आणि काय क्षेत्ररक्षण झालं रायवाडी संघाकडून.
लाजवाब चढाई आणि रसिकांनी मनामध्ये घेरलंय हेरलंय. तर चढाई करतोय. तर या स्पर्धेचा भाग्य विधाता शिलेदार ठरतोय पांडबादेवी रायवाडी. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या रायवाडी संघासाठी.